आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहूयात. भारत आणि पाकिस्तान डीजीएमओ मध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे. हॉटलाईनवरनं दोन्ही डीजीएमओ मध्ये चर्चा सुरू झालेली आहे. आपण पाहिलं असेल 10 तारखेला शस्त्रसंधी झाली, त्यानंतर सुद्धा पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं. 12 तारखेला दोन्ही डीजीएमओ मध्ये चर्चा होणार असं सांगण्यात आलं होतं आणि आता अखेर आज 12 तारखेला भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओ मध्ये चर्चा सुरू झालेली आहे. हॉटलाईनवरनं दोन्ही देशांच्या डीजीएमओ मध्ये चर्चा आता सुरू झालेली आहे. शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नसल्याची ग्वाही यावेळेस पाकिस्तानकडनं देण्यात येते. मात्र पाकिस्तानवर नक्की कितपत विश्वास ठेवायचा हा सुद्धा प्रश्न आहे. या संदर्भात आता अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप. प्रमोद, आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाची घडामोड, भारत पाक डीजीएमओ मध्ये चर्चा सुरू झालेली आहे. कोणकोणते विषय यावेळेस महत्त्वाचे ठरतायत?
साधारणतः 50 मिनिटांपासून मागच्या दोन्ही देशांच्या डीजीएमओ म्हणजे भारताचे डीजीएमओ आणि पाकिस्तानचे डीजीएमओ यांच्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की पुन्हा दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी होणार नाही या अनुषंगाने चर्चा सुरू झालेली आहे. यातला हा मुद्दा महत्त्वाचा सांगितला पाहिजे तेजल की पाकिस्तानकडनं भारताला आश्वस्त केलं गेलेलं आहे की आमच्याकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन होणार नाही. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हा मुद्दा यासाठी महत्त्वाचा आहे की युद्धविराम ज्यावेळी 5 वाजता 2 दिवसांपूर्वी दोन्ही देशांमध्ये जाहीर झालेला होता, त्यानंतर सायंकाळी पाकिस्तानकडनं पुन्हा एकदा युद्धबंदीचं उल्लंघन केलं गेलं होतं आणि म्हणूनच पाकिस्तानकडनं दिलेलं हे आश्वासन खूप महत्वाचं आहे. बघावं लागणार आहे पाकिस्ताननं दिलेलं हे आश्वासन पाकिस्तान कशा पद्धतीने पाळतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की पाकिस्तानने या क्षणाला तरी भारताला एक महत्वाचं आणि युद्धविराम न करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
नक्की शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नाही असं पाकिस्तान आता तरी म्हणतोय. धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आधी संघर्ष झाला, आता भारत पाक डीजीएमओ मध्ये चर्चा सुरू झालेली आहे आणि शस्त्रसंधीचा पुन्हा आमच्याकडनं उल्लंघन होणार नाही असा विश्वास यावेळेस पाकिस्तान देतोय. मात्र अर्थातच पाकिस्तानच्या शब्दावर कितपत विश्वास ठेवायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे.